धैर्य आणि लढाऊवृत्ती जगभरातील लाखो लोकांना प्रेरणा देईल. sunita Williams ज्या भारतीय वंशाच्या आहेत आणि अमेरिकेमध्ये नौसेनेमध्ये अधिकारी पदावर कार्यरत आहेत, त्या एक नासा अंतराळ यात्री आहे. आठ दिवसासाठी गेलेलं यान, त्या यानामध्ये तांत्रिक बिघाड होतो, शून्य ग्रॅव्हिटी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जे खाण्याच्या वापरण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या इथूनच घेऊन जायचंय. आठ दहा दिवस पुरतील एवढ्या वस्तू बरोबर घेऊन गेल्यानंतर त्या यानामध्ये बिघाड होतो आणि तब्बल साडेनऊ महिने वाट पाहावी लागते. प्रत्येक दिवशी मरण यातनेशी झुंजावं लागतं. आता आपण पुन्हा परत जाऊ की नाही ही शंका मनामध्ये येते, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये खचायचं नाही, घाबरायचं नाही, संघर्ष करायचा. संघर्षामधून मार्ग निघणार आहे. प्रश्न आपल्याला पडलाय तर निश्चितपणानं त्याला उत्तर आहे. न खचता न घाबरता पुन्हा पृथ्वीवर जायचंय. आणि तब्बल साडेनऊ महिन्यानंतर sunita Williams यांचं पृथ्वीवर आगमन होत आहे. हा संपूर्ण अंतराळ प्रेमीसाठी आणि संपूर्ण जगासाठी उत्सवाचा प्रसंग आहे. एकशे पंच्याण्णव दिवस अंतराळामध्ये राहिलेली महिला आणि तो विक्रम sunita Williams यांच्या नावावर होता, परंतु त्यांनी त्यांचाच विक्रम साडेनऊ महिने अंतराळामध्ये राहून मोडलेला आहे. आपल्याला होतंय काय की आपण थोडी परिस्थिती बिघडली, थोड्या अडचणी आल्या की खचून जातोय, परंतु संघर्ष करून, धाडसी वृत्तीनं आढळ समर्पण करून सं परिस्थितीशी कसं लढायचं, परिस्थितीला कसं झुकवायचं हे शिकावं तर ते sunita Williams यांच्याकडून.